प्रशिक्षणाच्या अनुभवातून शासन सेवेत संधी मिळेल, पालकमंत्री डॉ. पंकज भोयर. युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना पुनर्नियुक्ती आदेशाचं वितरण. पोलीस विभागातील 60 प्रशिक्षणार्थ्यांची पुनर्नियुक्ती. प्रत्येक युवक व युवती शासकीय सेवेमध्ये संधी मिळावी असं स्वप्न बाळगून असते. यासाठी ते UPSC व MPSCची तयारी करतात. प्रत्येकाला संधी मिळण्याची अपेक्षा असते. राज्य शासनाने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू करून शासकीय सेवेत संधी देण्याचा प्रयत्न केला. या प्रशिक्षणाच्या अनुभवातून त्यांना मोठा अनुभव मिळाला. या अनुभवातून शासकीय रोजगारांची संधी मिळेल, असं प्रतिपादन राज्याचे गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. पंकज भोयर यांनी केलं आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आयोजित पोलीस विभागातील युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना पुनर्नियुक्ती आदेशाचं वितरण प्रसंगी ते बोलत होते. राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्यावरून 11 महिन्याचा करण्यात आला. पोलीस विभागात 6 महिन्यांचं प्रशिक्षण पूर्ण करण्यात आलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना पुढील 5 महिन्याकरिता पुनर्नियुक्ती आदेश देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, पोलीस उपअधीक्षक पुंडलिक भटकर, पोलीस विभागातील अधिकारी उपस्थित होते. ही माहिती 30 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास जिल्हा माहिती कार्यालयाने दिली आहे.